मगाचपासून बडबड करते तर व्हिडिओ चालूच नाही झाला. तर असं भांडी वगैरे लावून घेतली किचनची आणि आता पीठ मळून ठेवते चपातीचं. चपात्या बनवायच्या घरांसाठी, म्हणजे माझ्या घरातल्या लोकांसाठी, कुटुंबासाठी. तर माझं डोकं वगैरे दुखायला लागलं ना की मी बोलले की चला तुमच्याशी तो उपाय शेअर करते काय ते माझ्या मोठ्या मुलाने शोधून काढलेला उपाय हा. तर जसं की मागे खूप महिन्यांपूर्वी मी तुम्हाला सांगितलं होतं की पाय आपले दुखायला लागले ना, नसा वगैरे मोकळा करायचे असतील ना, तर भीमसेन कापूर असतो, ओरिजिनल घ्यायचं. तर ते घ्यायचं आणि त्याची पावडर करून कोमट पाण्यात टाकायची आणि पाय ठेवून द्यायचे. हप्ताभर करून बघा, तुम्हाला फरक जाणवेल. कारण भीमसेन कापूर ना एकदम स्ट्रॉंग असतो. जसं की डोकं वगैरे दुखायला लागलं तर तुम्ही खोबरेल तेल असतं ना आपलं, त्याच्यामध्ये पावडर करून ॲड करायची आणि त्याच्याने मॉलिश करायची. बघा तुम्ही एकदम भारी वाटतं. दुसरं अजून एक सांगते तुम्हाला, डोकं दुखायला लागलं ना की कोमट पा कोमटपेक्षा जास्त आपण जसं सोसू ना पाणी, गरम पाणी तसं करायचं आणि पावडर करायची. भीमसेन कापूर आहे बघा, हे भीमसेन कापूर, त्याची पावडर करायची आणि गरम पाण्यात ॲड करायची आणि त्याच्याने मस्तपैकी आंघोळ करून घ्यायची. बघा तुम्हाला शंभर टक्के एकदम फ्रेश वाटेल. माझा अनुभव मी तुमच्याशी शेअर करते, त्याच्यासाठी मी तुम्हाला सांगितलं की चला तुम्हाला पण जर त्रास होत असेल असा, आता उन्हात उन्हाळा म्हटलं की हा त्रास प्रत्येकाला जाणवतोच, कारण ज्यांचं फिरतीचं काम आहे त्यांना तर हे कसं ऊन लागलं ना की डोकं वगैरे आपलं एकदम भनभनून एकदम दुखायला लागतं असं आहे. माझं पण तेच आहे प्रॉब्लेम, उन्हात जर बाहेर पडले ना की हे असं एवढं दुखायला लागतं. मी जास्त उन्हातून बाहेर पडतच नाही म्हणा, दुकान पण माझं कसं बाजूलाच आहे, दोन पावलावर असं आहे. तर चला हा उपाय करून बघा तुम्ही. आता मी किचनमध्ये जाते, पीठ मळून घेते पहिलं.